KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
डॉ. आय.सी.शेख यांनी अधिकारी म्हणून काम करत असताना आपल्यातील माणूसपण हरवून दिलं नाही, असे प्रतिपादन शिक्षण तज्ज्ञ व ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांनी केले. राम गणेश गडकरी हॉल येथे आयोजित करण्यात आलेल्या डॉ. आय.सी.शेख यांच्या सेवानिवृत्ती समारंभ प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून लवटे बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शिवाजी विद्यापीठाच्या शिक्षणशास्त्र विभागाच्या माजी प्रमुख डॉक्टर सीमा येवले होत्या. यावेळी बोलताना डॉक्टर सुनीलकुमार लवटे म्हणाले, शिक्षकाने आपल्या जीवनात ज्ञानदानाचे काम करत असताना शिक्षकाला आई होता आलं पाहिजे. संवेदनशील शिक्षकच चांगला विद्यार्थी व चांगला नागरिक घडवू शकतो. डॉक्टर आय.सी.शेख यांनी शिक्षक व अधिकारी म्हणून ही संवेदनशीलता जपली. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सीमा येवले म्हणाल्या, कामातील निर्दोषपणा, नीटनेटकेपणा व संयम या त्रिसूत्रीमुळे डॉक्टर आय.सी.शेख आपल्या 35 वर्षाच्या सेवेमध्ये चांगला शिक्षक व अधिकारी म्हणून काम करू शकले. शिक्षक व अधिकाऱ्यांनी आपल्या कामात या त्रिसूत्रीचा वापर केला पाहिजे. मानपत्र, गौरवचिन्ह, कोल्हापुरी फेटा, शाल व श्रीफळ देऊन डॉक्टर आय.सी.शेख यांचा शिक्षणतज्ज्ञ व ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सुनीलकुमार लवटे व डॉक्टर सीमा येवले यांच्या हस्ते सपत्नीक सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना डॉक्टर आय.सी.शेख म्हणाले, छत्रपती शाहू महाराजांच्या नगरीमध्ये शिक्षण क्षेत्रात काम करण्याचे भाग्य मला लाभले व कोल्हापूर जिल्हा शैक्षणिकदृष्ट्या शासकीय पातळीवर अव्वल ठेवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक गौरव समितीचे कार्याध्यक्ष प्राचार्य प्रभाकर हेरवाडे यांनी केले. राजेंद्र कोरे यांनी पाहुण्यांची ओळख करून दिली. यावेळी प्राचार्य आर.आर. भोई, गजानन शिंदे, प्राध्यापक गीतांजली पाटील, रमेश कोरे, शिक्षक संघटनेचे सुधाकर सावंत, भरत रसाळे, प्रसाद पाटील इत्यादींनी मनोगते व्यक्त केली. प्राचार्य मंजुषा माळी यांनी मानपत्राचे वाचन केले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते गौरव ग्रंथाचे प्रकाशन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप मगदूम व सुरेखा कुंभार यांनी केले. राजेश वरक यांनी उपस्थितांचे आभार मानले.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.